नमस्कार, मी मोहन विठोबा आलदर, राहणार नरळेवाडी, वाकी शिवणे. सर्व एखतपूर गणातील महिलांना नम्र विनंती करतो की माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त वाकी येथे शिवशंभू मंगल कार्यालय येथे खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी आवर्जून माननीय सांगोल तालुक्याचे लोकप्रिय आमदार बाबासाहेब देशमुख आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ निकिताताई देशमुख याही या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व एखतपूर गटातील महिलांनी त्याचा अवश्य लाभ घ्यावा आणि या कार्यक्रमात वेगवेगळी आकर्षक बक्षिसी भरपूर ठेवलेली आहेत. प्रत्येक महिलासाठी एक वैयक्तिक गिफ्ट ठेवलेलं आहे. तरी सर्व महिलांनी याचा अवश्य लाभ घेऊन स्नेहभोजनाचाही कार्यक्रम या कार्यक्रमानिमित्त ठेवलेला आहे. तरी त्याचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा ही विनंती.
नमस्कार, मी सिंधुताई मोहन आलदर, सांगोल्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त वाकी येथे होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी या कार्यक्रमास एखतपूर जिल्हा परिषद गटातील सर्व महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख व त्यांच्या पत्नी सौ निकिताताई बाबासाहेब देशमुख हे उपस्थित राहणार आहेत.